मित्रांनो, हे खांडेश्वर स्टेशन तुम्ही समोर बघताय, तिथून लोक येतात. ही एक नंबरची बिल्डिंगचं काम चालू आहे आता, तुम्हाला दिसतंय इथे थोडंसं थोडंसं काम चालू आहे इकडे. एक नंबरचा दुसरा माळा, दुसरा स्लॅब आलेला आहे. आपण सगळ्या बिल्डिंगचं एक रनिंग स्टेटस बघू बाईकवर धावत पळत. ही दोन नंबरची बिल्डिंग, याचंही एक नंबरच्या बिल्डिंग सारखंच आहे. ई सी दोन आहे, मोठी बिल्डिंग आहे ही, याचंही काम चालू आहे. हा खांडेश्वर स्टेशनचा भाग आहे. आपण जरा फिरून दाखवतो तुम्हाला. हा मेन रोड आणि ही दोन नंबरची बिल्डिंग इथे काम चालू आहे. त्यानंतर तीन नंबर, दोन नंबर, तीन नंबरची सेम कंडिशन आहे. ही चार नंबर बिल्डिंग, चार नंबर, पुढे पाच नंबर, सगळे माळे झालेले आहेत. ते झाडाच्या मागे ती सहा नंबर, शेवटच्या माळ्याचं काम चालू आहे, टेरेसवर आहे. त्याच्या पुढे सात नंबर आहे, त्याच्या टेरेसवर वॉटर टँकचं काम चालू आहे. आठ नंबर सेम वॉटर टँकचं काम चालू आहे. ही नऊ नंबर, जिथे सॅम्पल फ्लॅट आपण नेहमी बघतो, ती नऊ नंबर बिल्डिंग यांनी आधी तयार केलेली आहे. आतमध्ये काम चालू आहे, पण बऱ्यापैकी त्यांनी कव्हर केलं आहे. हे नऊ नंबर झालं की हा ट्रायंगल इथे संपतो या रोडला. हा सरळ पनवेलकडे जाणारा ट्रायंगल आहे, खांदा कॉलनीकडे, तो ब्रिज वगैरे. तर आपण परत यू टर्न घेतो, लेफ्ट घेतो, जेणेकरून बाकीच्या बिल्डिंग दाखवता येते. सुंदर वातावरण आहे, रस्त्याच्या दोन्ही साईडनी झाड आहेत. हे परत आपण बॅक साईडनी नऊ नंबर बघतोय. नऊ नंबर कोपरा आहे, इथे सबस्टेशन येणार आहे या बाजूला नऊ नंबरच्या खाली सबस्टेशन पॉवर सप्लायचं, पाण्याचं टँक वगैरे सगळे याच बाजूला येणार आहे. नऊ नंबरच्या खाली जागा आहे तिथे. त्यानंतर दहा नंबर बिल्डिंगचं काम चालू आहे. ही दहा नंबर बिल्डिंग तुम्हाला दिसते आता, ही दहा नंबर आली गेट. दुसरा माळा तिसरा माळ्यापर्यंत गेलाय. नंतर अकरा माळा, अकरावा अकरा नंबर बिल्डिंगचं नऊ न आठवा माळा चालू आहे. बारा नंबर बिल्डिंग पूर्ण तयार आहे परत. आणि बारा नंबर ही, त्यानंतर ही तेरा नंबर बिल्डिंग आहे, तेरा नंबरचंही पूर्ण काम तयार आहे. ही चौदा नंबर, सॉरी तेरा नंबर ही आहे, सॉरी आपण थोडंसं एक क्रमवार, तेरा नंबर हो बरोबर, ती चौ चौदा नंबर होते, आपण नंबर बरोबर होते. आणि ही पंधरा, ई सी पंधरा सगळ्यात मोठी बिल्डिंग परत, ई सी तीन आणि ई सी पंधरा या दोन बिल्डिंग. ही पंधरा नंतर ही सोळा आणि त्याच्या बाजूला जी आहे ती सतरा. सोळा नंबर पण आठव्या नवव्या माळ्यापर्यंत गेली आहे. ही सोळा नंबर आहे. आपण चौकात आलो परत परत. खांडेश्वर स्टेशन लेफ्ट साईडला सगळ्या बिल्डिंग आहेत. सोळा, सतरा आणि एक नंबर. एक नंबरपासून सुरुवात केलेली आपण. सोळा नंबर जवळजवळ दहाव्या माळ्यावर आहे, आठवा माळा, आणि सतरा नंबर सातवा माळ्यापर्यंत आहे जवळजवळ, आणि एक नंबर बिल्डिंग पहिल्या माळ्यापर्यंत आहे. असं एकंदरीत चित्र आहे खांडेश्वर स्टेशन. इथे सगळी पार्किंग आहे जी याच्या पलीकडे पार्किंगचा प्लॉट आहे. पार्किंगचंही रेडी झालेलं आहे पार्किंग सगळं. ही सोळा नंबर बिल्डिंगच्या बॅक साईडला पार्किंग पूर्ण झालेलं आहे. म्हणजे नवी सिडकोच्या म्हणण्यानुसार हे झालेलं आहे काम, जवळजवळ आटपत आलेलं आहे. बाहेरून झालं, आतमध्ये काम चालू आहे. आतमध्ये जास्त काम नसतं, त्यामुळे हे पण काम लवकरात लवकर संपतं. जेव जेवढ्या गाड्या आपल्यासमोर उभ्या राहतात, त्याचा गेट असेल आपल्या सोळा सतरा आणि एक नंबर बिल्डिंगच्या मागच्या साईडने, आणि हे पार्किंग लॉट. धन्यवाद. ओके, नमस्कार मित्रांनो, आपण आलो खांडेश्वरच्या अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग सिडकोच्या. सिडकोची ही बिल्डिंग नंबर चौदा आहे. मला वाटतं मी सातव्या किंवा आठव्या माळ्यावर आहे. कुठे नंबरिंग अजून झालेले नाही आहेत, घरांचे नंबरही पडलेले नाही आहेत. काम चालू आहे आणि काम तुम्ही बघू शकता. आज सुट्टी असल्यामुळे बरंचसं काम जागोजागी सामान मटेरियल पडलेलं आहे. खिडक्यांचं मटेरियल आहे, लाद्या लावून झाल्यात बऱ्यापैकी, सगळीकडे टाईल्स वगैरे बसून झालेत, किचनचं काम चालू आहे, दरवाजे वगैरे बाकी आहेत. तर आपण एक कुठलं तरी घर बघूया, आता रूम बघूया आणि त्यामध्ये आतमध्ये कसं दिसतं त्याचं एक तुम्हाला एक जनरल माहिती देतो. तर ही लॉबी असेल, तुम्हाला माहीतच आहे, दोन घरं आणि समोर ही दोन घरं, या हिशोबाने ही कॉमन लॉबी आपली, जिथे हे दोन लिफ्ट आहेत. लिफ्टचं पण काम चालू आहे, जोरात चालू आहे. इनफॅक्ट मागच्या वेळी आलो त्याच्यापेक्षा आजही हे काम जोरात चालू आहे. त्यानंतर ही मधली लॉबी एरिया आहे, कनेक्टिंग करायला इथे जाळी येईल पूर्ण. जे आपण सॅम्पल फ्लॅटमध्ये ही दुसरी लिफ्ट आहे. या दुसऱ्या लिफ्टनंतर इथे एक सर्व्हिस लिफ्ट आहे. अशा प्रकारे तीन लिफ्टचं इथे प्रयोजन आहे, एक सर्व्हिस लिफ्ट आणि दोन नॉर्मल लिफ्ट, आणि हा शिडीचा एरिया असेल. तर तुम्हाला एक अंडर कन्स्ट्रक्शन दाखवतो. हा रिफ्यूज एरिया आहे, आठव्या माळ्यावर, आपण आठव्या माळ्यावर आहे. हा रिफ्यूज एरिया बरोबर. रिफ्यूज एरियामध्ये त्यांनी पूर्णपणे मोकळं ठेवलं आहे, कसल्याही भिंती वगैरे टाकलेल्या नाही आहेत. काम चालू आहे अजून रिफ्यूज एरियाचं आणि कसल्याही भिंती ठेवलेल्या नाही आहेत. तुम्ही बघू शकता इथे बिल्डिंगच्या आतमध्येही काम चालू आहे, बऱ्याच जोरात काम चालू आहे. अंडर कन्स्ट्रक्शन मधला भाग, इथे कदाचित गार्डन. हा मेन एंट्रीचा गेट आहे खांडेश्वर स्टेशन. खांडेश्वर स्टेशनपासून हा मेन एंट्रीचा गेट. मेन एंट्रीच्या गेटच्या बाजूला ही ई बी फिफ्टीन आहे. ई सी पंधरा नंबर आणि तीन नंबर असे काही दोन बिल्डिंग आहेत.
इथे बरेचसे प्रोजेक्ट दाखवले, त्यापैकी एक क्लब हाऊस असेल, गार्डन असेल, रोड असेल, under construction water park water pumping station असेल, सबस्टेशन येईल कोपऱ्यामध्ये, इथे नाही आहे पण ते कोपऱ्यामध्ये येतील. आणि हा मधला पॅसेज आहे तुम्हाला सगळ्या बिल्डिंगचा दिसतोय. इथे सगळ्या बिल्डिंगचा मधला पॅसेज तुम्हाला कसा असेल एक अंदाज येऊन जाईल. तर जेवढ्या सात नंबरच्या बिल्डिंग आहे, एक दोन तीन, ओके, नंबरिंग मला माहीत नाही अजून, नंबरिंगचं आपण डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. मला वाटतं हे झाड एक ठेवतील ते असेच, झाडाचं अजून काही प्रयोजन नाही. तर हे एकंदरीत खांडेश्वर स्टेशन तुम्ही बघू शकता. हा प प हा पनवेलचा नवी नवी मुंबईचा येणारा नवीन एअरपोर्ट आहे, हे जे सफेद तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर हा जो रोड दिसतोय, हा जो हॉरिझॉन्टल एक बारीक लाईन दिसते, मी तर झूम करून द्यायचा प्रयत्न करतो. हा एअरपोर्टच्या टाक्या आहेत, इथे एअरपोर्ट बनत आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. त्याच्या बाजूनी हे जी लाईनिंग दिसते, इथून एक एक्सप्रेस हायवे आहे तो मागच्या साईडने. त्याच्याशिवाय त्यांनी अजून एक मध्ये रोड काढला आहे आणि हा जो रोड येतो आहे समोरून, हा डायरेक्ट खांडेश्वर स्टेशनला कनेक्ट करतो आहे. म्हणजे ही डेव्हलपमेंटची स्टेज बघू शकता. खांडेश्वरच्या ज्याने त्यांना सिडकोचं घर लागलं आहे त्यांच्यासाठी हा रोड आहे डायरेक्ट एअरपोर्टला, म्हणजे मोकळा रोड असेल किंवा काही कनेक्टिव्हिटी असेल तर अत्यंत जा सुंदर अशी त्यांनी कनेक्टिव्हिटी ठेवली आहे. एअरपोर्टचं काम पूर्ण होत आलं आहे. पलीकडचा जो एरिया दिसतोय तो उरण वगैरे दिसतोय आपल्याला त्या साईडला, आणि हा सरळ पळसपेला जाणारा रोड आहे याच्या बाजूने एअरपोर्टच्या. तर हे परत आपण रूमचं कन्स्ट्रक्शन बघूया. अंडर कन्स्ट्रक्शन आहे, तर रूमचं काम चालू आहे, काम जोरात चालू आहे. हे रिफ्यूज एरिया आहे. रिफ्यूज एरियाच्या समोर जे रूम नंबर आहे, तुम्ही कम या ज्या पार्टिशनच्या भिंती आहेत या ब्लॉक बिल्ड ब्लॉक सिस्टम आहेत, पण ह्या ज्या मेन भिंती आहेत सगळ्या आपल्या पिलर सिस्टम, हे मायवन सिस्टममध्ये त्यांनी केलेल्या आहेत सगळ्या, त्यामुळे मजबूत काम आहे. मी आता तेच बघत होतो बऱ्याच वेळ, ते भरपूर मजबूत काम केलेलं आहे. कॉन्क्रीटच्या तुम्ही भिंती म्हणू शकता, फक्त तुम्ही पार्टिशनच्या ज्या भिंती येतील, उदाहरणार्थ रूममध्ये जाऊया, तर हे आतले जेवढे पार्टिशनच्या बिल्ड रूम हे आहेत भिंती, त्या सगळ्या ब्लॉक सिस्टममध्ये येतील. पण ज्या मेन पिलरच्या भिंती असतील या सगळ्या पूर्णपणे कॉन्क्रीट बिल्डिंग भिंती असतील. उजेड अंधार भर भरपूर पडला आहे. फायर सिस्टमचं काम चालू आहे. इथे खिडकी येईल लॉबीसारखी कनेक्टिव्हिटीसाठी. या रूममध्ये आपण एंट्री घेतली. का हॉल आहे, हॉल अंडर कन्स्ट्रक्शन आहे. परत कन्सिलचं पण काम चालू आहे बऱ्यापैकी. ही खिडकी आहे जी आपण बघितलेली. किचन, संडास बाथरूम. आता खूप अंधार आहे, संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नाही आहे. पण कन्स्ट्रक्शन क्वालिटी तुम्ही येऊन बघू शकता. म्हणजे खूप सुंदर कन्स्ट्रक्शन क्वालिटी आहे भिंतींची. स्पेसिफिकली पार्टिशन बिल्ड बिल्डिंग या सगळ्या भिंती या सगळ्या ब्लॉक सिस्टीममध्ये आहेत, जे आपण बघतो C four S block blocks म्हणतात. आणि ही खिडकी, या समोर हा जो नजारा दिसतोय हा कामोठे एरिया आहे पूर्णपणे. ते समोर हनुमानाचं मंदिर आहे. हा रोड कनेक्टिव्हिटीचा आणि हा पूर्ण कामोठे एरियामधले जे हे प्लॉट्स आहेत हेही बिल्डर्सला डेव्हलपमेंटसाठी गेले. ते टॉवर येत आहेत इथे, या साईडलाही शा टॉवर्स आहेत. शाळेचं बांधकामही इथे अंडर कन्स्ट्रक्शन आहे असं म्हणतात. तर हे सगळे प्लॉट विकले गेलेले आहेत आता सिडकोच्या. ह्याच्या पुढे येणाऱ्या दोन तीन वर्षात किंवा पाच वर्षात हे पूर्णपणे कव्हर झालेलं असेल आणि कनेक्टिव्हिटी आपल्याला दिसेल. तर हा शॉर्ट टूर होता. तुम्हाला खांडेश्वरच्या बऱ्याच बिल्डिंगचं काम जोरावर आहे, तरीसुद्धा दोन वर्ष ते दोन हजार सत्तावीस म्हणतायत, तर नक्की दोन हजार सत्तावीसला अचीव होईल असं दिसतंय एकंदरीत. कारण सामान प्रत्येक टाईपचं सामान आहे, म्हणजे लाद्या लावणारे लाद्या लावत आहेत, टाईल्स, मार्बल किंवा शिड्यांचं, लिफ्टचं सगळेच कामं अंडर प्रो अंडर प्रोग्रेस आहे. त्यामुळे दोन हजार सत्तावीसचं जे पोझिशन म्हणतो आहे, काही बिल्डिंग ज्या अजून उठल्या नव्हत्या, म्हणजे पलीकडची एक नंबरची बिल्डिंग, ते आपण टॉवर बघताय, हा रोडच्या पलीकडचा टॉवर तो दिसतोय, तो पार्किंगच्या ते इथे पण बिल्डिंग बनायला सुरुवात झालेली आहे. इनफॅक्ट पहिल्या फ्लोअरपर्यंत आलेली आहे. हे खांडेश्वर स्टेशन दिसतंय तुम्हाला पूर्ण ब्ल्यू लाईनवरची, हे अंडर कन्स्ट्रक्शन असलेली फ्रंट साईडची बिल्डिंग. तर बिल्डिंगचे नंबर मला नक्की माहीत नाही, पण मी प्रयत्न करेल की व्हिडिओ बनवताना आणि यूट्यूबवर टाकताना त्याचे नंबरिंग जागेजागे मेन्शन करेल.